पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने महत्त्वाच्या घटनांविषयी आपण माहिती पाहत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील काकोरी ट्रेन घटनेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. काकोरी ट्रेन घटना ही नऊ ऑगस्ट एकोणावीसशे पंचवीस ला घडली होती. नऊ ऑगस्ट एकोणावीसशे पंचवीस क्रांतिकारकांनी लखनौ जिल्ह्यातील काकोरीजवळ सहारणपूर ते लखनौकडे जाणाऱ्या आठ नंबरची डाऊन ट्रेन थांबवली होती आणि त्यातून आठ हजार रुपये नेले होते. ब्रिटिश सरकारने, त्यावेळच्या ब्रिटिश सरकारने हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनच्या एकूण चाळीस क्रांतिकारकांवर सम्राटाविरुद्धच्या सशस्त्र युद्ध पुकारल्याबद्दल, सरकारी खजिना लुटल्याबद्दल आणि त्यासोबतच प्रवाशांची हत्या केल्याबद्दल खटला चालवला होता. खटल्याच्या सुनावणीनंतर न्यायाधीशांनी या घटनेत चार जणांना फाशीची शिक्षा सुनावली होती. तर या काकोरी घटनेत कोणाकोणाला फाशीची शिक्षा झाली होती बघा. रामप्रसाद बिस्मिल, राजेंद्रनाथ लाहिरी, रोशन सिंग, अशफाकुल्ला खान या चार जणांना काकोरी घटनेत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.